वाटतं, प्रत्येकीला वाटतं की मी सुंदर दिसावं, मी सुंदर असावं, मी सुंदर वागावं. तर सुंदर दिसणं म्हणजे काय? माझं डोळं, माझे चेहरे, माझा माझा चेहरा, माझे डोळे असतील, माझे हात असतील, तर मी खूप सुंदर दिसायला पाहिजे, मी छान असायला पाहिजे, माझे केस सुंदर असायला पाहिजे. तर बाबा बोरकर त्यांच्या कवितेमध्ये सौंदर्याचं वर्णन करताना थोडासा वेगळा विचार करतात. तो मला इथं सांगायचंय की नेमकं सुंदर असणं म्हणजे आपलं व्यक्तिमत्व सुंदर असणं आहे आणि त्याच्यामधून आपलं व्यक्तिमत्व सगळ्यांच्या उपयोगाला येणं आहे. बाबा म्हणतात की देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. चेहरे देखणे आहेत, ते गोरे आहेत की सावळे आहेत हे महत्वाचं नाही, तर ते प्रांजळ मनाचा आरसा असायला पाहिजे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, कोळीती दुःख जगाच्या सांडिती चंद्रकळा. डोळे तेच देखणे आहेत की लोकांच्या संवेदनशीलतेनं ज्यांचे डोळे भरून येतात, जे काहीतरी उपयोगाला पडण्यासाठी काम करतात. देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ता फळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. ओठ तेच सुंदर आहेत की जे सत्य बोलणारे आहेत, सत्याला दुजोरा देणारे आहेत. देखणे ते हात जे ज्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. हात तेच देखणे आहेत की ते आपल्या कष्टानं आपलं कुटुंब, आपलं महाविद्यालय चालवत आहेत. त्या सगळ्या महिला हातांना माझा नमस्कार आहे. देखणी ती पाऊले ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. पाऊले तीच देखणी आहेत की जी आपल्या कर्तृत्वानं आपली पावलं मागं सोडून जातात, की ज्याचा आदर्श घेऊन मागच्या भगिनी त्याच्यावरून चालतील. देखणे ते स्कंदजा सुळ न येते स्वेच्छा, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. आणि शेवटी बाबा बोरकर म्हणतात, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके. जीवन तेच देखणं आहे जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे जातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत जो, देहांत तोच देखणा आहे, मृत्यू तोच देखणा आहे. देखणा देहांत जो सागरी सूर्यास्तथा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा. आपल्या कर्तृत्वानं, आपल्या व्यक्तिमत्वानं, आपल्या समाजशीलतेनं समाजामध्ये प्रबोधन करून वंचितांच्या, दुर्बलांच्या उपयोगी येणारी व्यक्तिमत्वच आपला वसा वारसा मागे ठेवून जातात. आणि यांचीच प्रेरणा घेऊन जिजाऊपासून सावित्रीबाईंच्या पर्यंत सगळ्यांच्या प्रेरणा मिळालेल्या आपण ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये राहतो, सगळ्यांनी या प्रेरणा घेऊन पुढं आपलं ध्येय पूर्ण करावं आणि खूप सुंदर आयुष्य जगावं, याच माझ्या या ठिकाणी शुभेच्छा देते.